नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे आता सध्या तापलेलं आहे, कारण येणाऱ्या काही महिन्यामध्ये महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. एकोणतीस जाग महानगरपालिकांच्या निवडणुका आता येऊन टेपलेल्या आहेत आणि त्यामध्येच आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समीकरणं बदलताना दिसत आहेत. एका बाजूला आघाडी आहे ती तुटायला निघाली आहे, तर कुठेतरी आता ठाकरे बंधू एकत्र येणार का हे चर्चा जी आहे ती रंगलेली आहे. सर्वत्र हा प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. उद्याच्या दिवसामध्ये जे आहे ते आदित्य ठाकरे आणि काही त्याच्यानंतरच्या दिवसामध्ये जे आहे ते राज ठाकरे यांचा देखील वाढदिवस आहे आणि हे काका पुतण्यांचा वाढदिवस जो आहे तो यंदाच्या वर्षी खास असणार आहे, कारण कुठेतरी महाराष्ट्रामध्ये जे मनसैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांनी आता हे एकत्र बॅनर लावायला सुरुवात केलेली आहे. आपण आता विरारमध्ये उपस्थित आहोत आणि आपण पाहू शकता हा बॅनर जो आहे, एकत्रित बॅनर लावण्यामध्ये कुठेतरी आता हे चिन्ह आहेत का की येणाऱ्या काही दिवसांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र होणार आहेत आणि आता पुन्हा एकदा मराठी माणसाला कुठेतरी आशा आहे ती मिळणार आहे. दोघांची विचारसरणी वेगळी आहे, दोघांचे मतं वेगळी आहेत, पण कुठेतरी आता महाराष्ट्रासाठी हे दोघं एकत्र येत आहेत का, कारण जनता कुठेतरी आता त्यांच्या बाजूनी कौल देते. त्यामुळे आता शिवसैनिक जे आहेत, मनसैनिक जे आहेत ते एकत्रित येऊन हे बॅनर जे आहेत ते झळकवत आहेत. असे सबंध महाराष्ट्रामध्ये बॅनर लागलेले आहेत. आज आपण वसई विरारची परिस्थिती जाणून घेऊया. आपल्यासोबत काही शिवसेनेची लोक आहेत, त्यांना आपण विचारूया की आज काय परिस्थिती आहे, त्यांच्या मनात काय आहे आणि बॅनर लावण्यामागचं, एकत्रित बॅनर लावण्यामागचं कारण काय. सर काय सांगाल, आज बॅनर जो आहे राज ठाकरे पण या बॅनरवर झळकलेले आहेत. शिवसेनेमध्ये असताना म्हणजे राज ठाकरे असताना किंवा नसताना आपण म्हणू शकतो आदर तितकाच आहे अनेक शिवसैनिकांच्या मनामध्ये, परंतु बॅनरवर हे अशा प्रकारे झळकवलेलं आहे थेट मनसे मनसेच्या राज ठाकरेंना, तर काय सांगाल?
एक प्रत्येक शिवसैनिकाची, मनसे सैनिकांची एक भावना आहे की दोन्ही बंधू एकत्र येऊन दोन्ही बंधू एकत्र येऊन महाराष्ट्र व्यवस्थित घडवावा.
हम्म
जे काय आता लूटमार चाललेली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे.
हम्म
ज्या पद्धतीत जो आता नाव घेत नाही, जे काय सरकार बसलेलं आहे त्या सरकारच्या मार्फत जी काय गौ गोरगरिबांची लूटमार थांब थांबली पाहिजे, लूटमार जी चालू आहे ती थांबली पाहिजे. ह्याच्यासाठी दोन बंधूंनी एकत्र यावं हे प्रत्येक शिवसैनिकाची, प्रत्येक मनसे सैनिकांची भावना आहे. त्याच उद्देशाने आम्ही हे बॅनर झळकवलेलं आहे.
जर ठाकरे बंधू एकत्र येतात तर तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय बदल होतील?
भरपूर काय बदल होईल. मी आता सांगितलं ना की जी काय लूटमार चाललेली आहे, गोरगरिबांना जो काय त्रास होत आहे, ज्या महानगरपालिकेच्या मार्फत जे काय कोणाकोणाला त्रास दिला जातोय, बाकी ते त्याच्या संस्था त्या सोडून द्या, ईडी सीडी काय बीडी आहे ती त्या सोडून द्या, पण अजून पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत जे काय मुंबई महानगरपालिकेच्या ज्या एफ डी होत्या त्या एफ डी विड्रॉल केले केले जातात, त्याच्यासाठी या दोन बंधूंनी एकत्र यावं आणि महाराष्ट्र वाचवावा ही आमची भावना आहे.
हम्म हम्म हम्म, हम्म. अ, तुम्हाला विचारू इच्छिते, राज ठाकरे जे आहेत एकदम कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि उद्धव ठाकरे यांची भावना जी आहे ती थोडंफार सेक्युलर असण्याची पण आहे. तर कुठेतरी तुम्हाला वाटत नाही का विचारसरणीमध्ये बदल आहे, पुढे जाऊन ह्या गोष्टीमध्ये येऊ शकतात?
दोन्ही पण बोलायचं म्हटलं तर सेक्युलर नाही आहेत. प्रत्येकाची विचारसरणी आहेत. महाराजसाहेब आक्रमक आहेत आणि उद्धव साहेब थोडं नरम दिलाचे आणि
अभ्यास
हम्म.
अभ्यासू आहेत. ते को- कोणताही ग- गोष्ट विचार करून करतात.
हम्म, हम्म.
आणि ग- बोलायला गेलं तर शेवटी ठाकरे आहेत, ठाकरे ब्रँड आहे प्रत्येक.
हम्म, हम्म.
आणि शेवटी रक्त आलेलं आहे त्यांना, ग- बाळासाहेबापासून त्यांना ग- विचार भेटलेले आहेत. त्यामुळं ह्या दोन्ही एकत्र येण्याचा नक्कीच मराठी माणसाला म्हणजे मराठी माणसाचा वनवास संपेल, अं, खरं बोलायला गेलं तर.
वसई विरारचा विचार आहे आणि काय फरक पडेल वसई विरारमध्ये जर मनसे शिवसेना एकत्र होते तर?
श नक्कीच शंभर टक्के दोन्ही पक्षांना फायदा होणार आहे. अ, मराठी लोक राजसाहेबांना आणि अ, उद्धव साहेबांना मानणारे आहेत आणि इतर परप्रांतीय पण आहेत, ते राजसाहेबांना पण मानतात आणि उद्धव साहेबांना मानतात. नक्कीच येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भगवा झेंडा वसई विरार महानगरपालिकेमध्ये फडकेल.
अ, तुम्हाला विचारू इच्छिते, आता जसं चर्चा सुरू आहे, एका बाजूला राज ठाकरे फडणवीसांना भेटतायत किंवा त्यांच्या भेटेगाठी सुरू आहे, त्याच्यावर आता अजित पवार पण आपलं वक्तव्य देत आहेत, मग काय वाटतंय, कुठेतरी टेन्शन वाढताना दिसतंय आता राजकारणामध्ये?
कसं आहे की <clears throat> जे अ, बाकी पक्ष आहेत, शिवसेना, मनसे, हे दोन पक्ष जर एकत्र येतात तर बाकी सगळ्यांच्या पायाखालची जमीन खिसकलेली आहे हे शंभर टक्के.
हम्म.
त्यासाठी ती युती होऊ नये म्हणून खूप लोक प्रयत्न करत असतील, पण अ, अ, हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर प्रत्येक सामान्य मराठी माणूस आणि शिवसैनिक असेल, मनसैनिक असेल, सर्वांच्या मनातली इच्छा पूर्ण होईल आणि मराठी माणसाचं हित हे फक्त आणि फक्त ठाकरे बंधूच करू शकतात.
अ, आता जे क-, म्हणजे आता वाढदिवसाचे बॅनर तुम्ही झळकवलेले आहेत, काय भावना आहेत राज ठाकरेंसाठी?
आमची भावना म्हणजे दोघांना आम्ही शुभेच्छा दिल्यात आणि या दोन्ही पर परिवाराने, दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि मराठी माणसाच्या हितासाठी काम करावं, एवढीच आमची इच्छा आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र होत आहेत अशी आता सगळीकडे चर्चा सुरू आहे. वरिष्ठांकडून असं कुठे आलंय का की म्हणजे आता एकत्रीकरण होणार आहे, तयार राहा वगैरे असं काही?
या सर्वांचा निर्णय किंवा जे काही अ, अंमलबजावणी होईल ती पक्ष प्रमुख प्रमुखांकडूनच होईल. वर भेटीगाठी चालू आहेत त्यांच्या, वरून निर्णय येईल त्यावेळेस ते डिक्लेअर होईल. पण आमच्या सर्वांची मनापासून इच्छा आहे की या दोघे दोघा दोघा भावांनी एकत्र यावं, मराठी माणसं हित करावं.
बंधू एकत्र यावे आणि येतील असे मी अपेक्षा तर आहे. आणि आता जर बोलायचं झालं, जो आता सरकार आहे हे दोन भाऊ एकत्र येऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. पण ही मनसैनिक आणि शिवसैनिक आणि इथल्या विरा महाराष्ट्रातल्या जनतेची एकच इच्छा आहे, मराठी माणसाला वाचवू शकतात ते हे दोन ठाकरे बंधू.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आता व मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यात पण घाबरलेले आहेत, कारण का आमचं पुढे काय होईल.
हम्म.
त्यांची इच्छा अशी अशीच आहे की लव दोघे भाऊ एकत्र येऊ नये. पण आम आम्ही जेव्हा साकडे करतो, हे बॅनर लावतोय, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय की कुठेतरी एकत्र या आणि मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये आणि ह्या मुंबईला वाचवायचे असतील तर हे दोन मा माणसं म्हणजे दोन भाऊ वाचू शकतात.
मतांमध्ये फरक पडेल दोघे एकत्र आले तर?
शंभर
शंभर टक्के शंभर टक्के सर्व मतं आहेत ते महा म्हणजे marathi आहेत, अनेक यांचे प्रांताचे आहेत, ते सर्व ते येणार आपल्याला, कारण का शिवसेनेला मानणारी लोक आहेत, महाराष्ट्रामध्ये ते राहणारे लोक आहेत.
इतर भाषे आहेत.
त्यांना एकच ग- हे माणूस पाहिजे, म्हणजे ग- हे पाहिजेत की ते शिवसेना आणि मनसे हे एकत्र यावे.
ठाकरे
भाऊ दोघं एकत्र आले तर चांगलं काम होऊ शकतो. आणि आता बघायचं झालं महानगरपालिका ह्या आत्ताच्या सरकारला की मुंबई कशी घशात घालायची त्या वरच्या लो अदानीला यांना, हे त्यांचं चाललेलं आहे की ह्या marathi माणसाला इथून हद्दपार करावे, ह्या सरकारचा हाच प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ते हे दोघे भाऊ होऊन देणार नाही, मुंबई त्यांच्या हातामध्ये देणार नाही.
आपल्यासोबत आता काही सामान्य माणसं पण आहेत, की ती लोकं आहेत जे रोज राजकारणाच्या बातम्या बघतात आणि आपली मतं ठरवतात. आज सामान्य माणसाला विचारूया त्यांना काय हवंय, आज काय हवंय, काय वाटतंय राजकारणामध्ये जे काय उलटापलट चालू आहे, आता ठाकरे बंधू एकत्र येतात अशी चर्चा सुरू आहे, भावांचे बॅनर पण इथे लागलेले आहेत, काय सांगाल?
आज अ, बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये marathi माणसाची जी अ, एक अ, कमकुवत होत चाललं आहे, तर त्याला आधार हे दोन भाऊच देऊ शकतात.
हम्म.
आणि जर marathi माणसाला वाचवायचं आहे तर या दोन्ही भावांना एकत्र यावंच लागेल. त्याशिवाय marathi माणसाला आता पर्याय राहिलेला नाही आहे.
नक्कीच. अ, काय सांगाल?
एकच की दोघ्या भावांनी एकत्र यायलाच पाहिजे. तेव्हा पुढे तरी हे जे होतं आहे ते थांबलं थांबलं जाईल. त्यांना कुठे आळा घातला पाहिजे. त्यासाठी दोघांनी भावांनी शिवसेना मनसे सर्व एकत्र यायला पाहिजे. ठाकरे ब्रँड परत यायलाच पाहिजे.
अ, तुम्हाला विचारेन, फक्त मुद्दा marathi माणसाचाच आहे का? कारण महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत. महाराष्ट्र असं नाही आणि भरपूर असे प्रश्न आहेत. करप्शन झालंय, त्यानंतर मुंबईची जी परिस्थिती बदलली, व्यवसाय इथून पळ- पळताय, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ह्याचं कसं आहे, आता व्यवसाय जे इकडे तिकडे पळतात आपण म्हणताय त्या हिशोबाने, त्याला एकच आहे, म्हणजे त्याला पर्याय एकच आहे की ते राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी एकत्र यावं.
हम्म.
आणि त्यांच्या दोघांची विचारसरणी वेगळी अशी मला वाटत नाही, कारण का ते बाळासाहेबांच्या तालमीमध्ये वाढलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांची पद्धती थोड्याशा वेगळ्या असू शकतात, पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मनसे हा पक्ष शिवसेनेतून वेगळा झालेला आहे.
हम्म. बरोबर.
ज्यावेळी राजसाहेब इकडनं गेले त्यावेळी शिवसैनिक त्यांच्यासोबत गेले, त्यांना नंतर मनसे म्हणून संबोधण्यात आलं.
हम्म.
पण आमचं एकच आहे, जी त्यांची पद्धत आहे तीच पूर्वी शिवसेनेची होती. त्यामुळे दोन्ही पक्ष जर एकत्र आले त्याचा भरपूर फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे, इकडच्या स्थानिक जनतेला होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक मुद्दामून हे सांगायचं आहे की राजसाहेबांबद्दल लोक असे बोलतात की उत्तर भारतीय वगैरे असेल त्यांच्या ते विरोधात आहे, पण मला असं वाटत कारण का त्यांच्या प्रत्येक निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये असेल किंवा त्यांची सभा असेल ते एकच वाक्य म्हणतात की परप्रांतीयाचा लोंढा तुम्ही कमी करा.
हम्म.
ते विशेष असं कोणत्या प्रदेशाचं नाव घेत नाही की अमुक प्रदेशाचं येऊ नये तमुक नाही, तुम्ही परप्रांतीय लोंढा जो आहे तो कमी करा.
हां.
कारण का इकडे जो टॅक्स भरणारा, कर भरणारा जो नागरिक आहे, मुंबईचा असेल तो महाराष्ट्राचा असेल, त्याचा सर्वप्रथम हक्क आहे.
समजा हे गटार असेल, पाणी असेल, रोजगार असेल, उद्योगधंदे असतील, रस्त्यावरच्या गाड्या असतील, ह्याचा पहिला हक्क हा मराठी माणसाचा आहे, हो त्याला मिळाला पाहिजे. म्हणून त्यासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेब एकाच मुद्द्यावरती आणि तेही जर एकत्र आले तर हे भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या मित्र जे संघटना आहे, पक्ष आहे, त्यांना हे भारी पडणार आहे आणि त्यांच्या ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के पानिपत होणार आहे.
अ, एका बाजूला सामान्य नागरिकाला हवंय की त्यांनी एकत्रित यावं, पण दुसरी दुसरीकडे राज ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीगाठी सुरू आहेत, तर काय सांगाल?
त्यांच्या फॉर्मॅलिटी आहेत ते, त्यांना त्यांच्या कमकुवत कमकुवत करायचे त्या लोकांना, दोघांना दोघांची बाजू कमकुवत करून त्यांना त्यांचं स्वतःचं राजकारण चालू, त्यामुळे ते लोक गाठीभेटी करतात.
नक्की काय अ, तुम्हाला नाही वाटत की अ, म्हणजे त्याच्यामध्ये काय होणार आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे कसं माहिती आहे का, जर ते दोघे भाऊ एकत्र आले ना तर त्यांच्या पायाखालची जमीन म्हणजे त्यांना इलेक्शन लढणे मोठे लय लय भारी पडणार आहे म्हणजे माझ्या मते तरी, कारण माझं तसं मत आहे, हे दोघे जर एकत्र आले ना त्यांना एवढं भारी पडणार आहे त्यांना की त्यांना मग कुठेतरी सेटलमेंट करावीच लागणार आहे कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि हे दोघे भाऊ आले तर महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे या परप्रांतीय माणूस आहे, जो स्थायिक इथपर्यंत आतापर्यंत जो आहे पंचवीस तीस वर्षापर्यंत राहतो, सर्वांना त्यांचं हे भेटणार आहे.